नमस्कार, आपण पाहता जी एस नाईन न्यूज. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती बोदवड शहरात मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त. बोदवड शहरात प्रत्येक वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही रथ तयार करून त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला व डीजे लावून सर्वांनी एकत्र येऊन आनंद घेतला. जयंती मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण बोदवड शहर निळेभडक सजलेले दिसून आले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे. नमस्कार. मालपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आज ठीक नऊ वाजता महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास फुलहार अर्पण करून आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी महावीरसिंग रावल, धवल डेअरीचे संचालक श्री नानासाहेब हेमराज पाटील, मच्छिंद्र शिंदे, प्रभाकर आडगळे, छगन बागुल, माजी मंडळ अधिकारी एम एम शास्त्री, अर्जुन सोनावणे, कैलास सावंत, मुख्याध्यापक सुरेश पाटोळे आदी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे सर्व संचालक कार्यक्रमास हजर होते. संध्याकाळी ठीक चार वाजता भव्य शोभायात्रा निघणार आहे, तरी गावकऱ्यांनी सहकार्य करावे हीच विनंती.